नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवार AI centre उद्घाटन निमित्त गौतम अदानी यांच्या स्वागताला संपूर्ण पवार कुटुंब. बारामती इथं आज गौतम अदानी यांच्या हस्ते शरद पवार AI सेंटरचं उद्घाटन करण्यात आले. विद्याप्रतिष्ठान बारामती इथं हा कार्यक्रम पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार, सुनेत्रा पवार आणि युगेंद्र पवार यांच्यासह संपूर्ण पवार कुटुंब उपस्थित होते. उद्योगपती गौतम अदानी यांच्या पत्नी देखील या कार्यक्रमासाठी बारामतीत आल्या होत्या. कार्यक्रमापूर्वी गौतम अदानी आणि त्यांच्या पत्नीचे बारामती विमानतळावर आगमन झालं, जिथं अजित पवार आणि रोहित पवार यांनी त्यांचं स्वागत केले. रोहित पवार यांनी स्वतः गाडी चालवत त्यांना विद्याप्रतिष्ठानकडे आणले. उद्घाटन सोहळ्यापूर्वी गौतम अदानी आणि त्यांच्या पत्नीनं अजित पवार व सुनेत्रा पवार यांच्यासोबत संपूर्ण सेंटरची पाहणी केली. संजय राऊत यांनी अदानी आणि शरद पवार यांच्यातील वैयक्तिक संबंधांचा उल्लेख केला आहे.